Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
अरे जोर शोर से, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
तारखेला अधिवेशन सुरू झालं त्या दिवशी आमच्या संघटनेने संप पुकारलेला आहे. संपाला आता किती दिवस झाले ते तुम्हीच बघताय, अजूनही आम्हाला बोलावणं आलेलं नाही. त्यामुळे आम्ही एक प्रदर्शन करण्यासाठी, धरणा देण्यासाठी, लाक्षणिक धरणा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही मानधनवाढीसाठी इथे आलेलो आहोत आणि आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे, आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे, महागाई भत्ता मिळाला पाहिजे आणि आमच्या अगोदर रिटायर झालेल्या महिलांना सेवा समाप्तीचा लाभ त्यांना पाच पाच वर्ष मिळाला नाही, पाच पाच वर्ष तर तो मिळाला पाहिजे. ह्या ठिकाणी आम्ही हेच सांगायला आलोय. शिवाय सांगतोय की आम्हाला आजारपणाची रजा अजून या सरकारने मान्य केलेली नाही, ती मान्य करायला पाहिजे, हे सांगणं सांगायला आलो इथे. जर नाही दिलं तर हे फक्त अंगडाई आहे, हा एक फक्त धरणा आहे. याच्या पुढे आम्ही मोठं आंदोलन करू आणि ह्या ठिकाणी सरकारला बोलावंच लागेल आणि ह्या सावित्रीच्या लेकींना न्याय हा द्यावाच लागेल. कारण कोरोनामध्ये आम्ही जेव्हा सगळे बंद होते तेव्हा आम्ही रस्त्यावर उतरलो अंगणवाडी सेविका, आणि आमच्या बरोबर आमचा जीव घेतला तळ हातात आणि आमचे कर्मचारी जे आहेत सगळे ते अंगणवाडी कर्मचारी त्याच्यामध्ये उतरले आणि त्यांनी कोरोना योद्धा म्हणून ह्या देशातल्या, ह्या महाराष्ट्रातल्या लोकांची जी सेवा केली कोरोनामध्ये. कोरोना महामारी आकस्मिक महामारी होती, जागतिक नव्हे तर ती विश्वावर आलेली महामारी होती, पण त्याच्यामध्ये माझ्या सावित्रीच्या लेकी डगमगल्या नाहीत, तर त्यांनी कामं केलेली आहेत, तर त्यांना हा न्याय मिळालाच पाहिजे असं आम्ही या ठिकाणी घोषणा देतो.
अपना धर्म बच्चों की सेवा अपना कर्म है, अपना अभिमान है। जीतेंगे ए बहनों अपने हक के लिए, मानधन लेते हैं वेतन भी लेंगे, ए बहनों अपने हक के लिए, मानधन लेते हैं पेंशन भी लेंगे, ए बहनों अपने हक के लिए। हर करूं अपना
आज संपाचा बत्तीसावा दिवस आहे. आज क्रांतीज्योती सावित्रीबाईंची जयंती असल्यामुळं आम्ही सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा सावित्रीचे मुखवटे घालून त्यांना आज अभिवादन करण्यासाठी स्नेह मेळावा ठेवलेला आहे. या स्नेह मेळाव्यामध्ये ज्या पद्धतीने सावित्रीबाईंनी संघर्ष करून महिलांसाठी शिक्षणाची दारे खुली केली आणि महिलांना स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यामुळं आज हजारो महिला सावित्रीबाईंचे मुखवटे घालून इथं आलेले आहेत आणि त्यांनी आज संकल्प केलेला आहे, जर सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्याची मानधनवाढ भरघोस मानधनवाढ करत नसेल, त्यांना ग्रॅच्युटी लागू करत नसेल, पेन्शन देत नसेल, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आंदोलन तीव्र करू. आज महाराष्ट्रातले सुमारे एक लक्ष अंगणवाडी कर्मचारी कॉम्रेड एम ए पाटील निमंत्रक कृती समितीचे सात संघटनांची कृती समिती आहे, सगळे आज आझाद मैदानाला आंदोलन करतायत. आज अनेक लोक इतर पक्षाची इथं भेटायला येणार आहेत, सहकार्य करायला येणार आहेत, पाठिंबा द्यायला येणार आहेत. जर का आज त्या आंदोलनामध्ये माननीय मुख्यमंत्री भेटले नाही किंवा उपमुख्यमंत्री भेटले नाही, महिला बालकल्याण मंत्री भेटले नाहीत, अर्थमंत्री भेटले नाहीत, तर आम्ही आझाद मैदानावरून आमचा मोर्चा घरी जाणार नाही, असं आम्ही आज इथं आज इथं.